मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
सज्ज सारे लोक आहेत, क्षण आले अमृताचे, उजळलेला मंच आहे तेज जैसे पौर्णिमे. या मनालाही कळावे भाव माझ्या या मनीचे, गोड मानून घ्या अतिथी मान्यवरांनो, शब्द माझे स्वागताचे, शब्द माझे स्वागताचे.
ते वाती नीट करता एकदम. हा, तुझ्या हाताने ते नीट करता. राहू दे तू आता.
फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनांच्या पारिजातकाने. उपस्थित समस्त श्रीराम बंधू भगिनींचे मी सभा मंडपामध्ये सहर्ष स्वागत करतो. स्वागत करतो आम्ही आपुले शब्द सुमनांच्या वर्षावाने. आनंदिले वातावरण इथले श्रीरामाच्या जयघोषाने. बोला प्रभू रामचंद्र भगवान की जय. कार सेवकांनी आपलं श्री अयोध्या येथील राम जन्मभूमीसाठी ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी कारसेवा केली, त्या सर्व कारसेवकांची सर्वतः आपण प्रथमतः आपण 2 मिनिट उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया आणि मग आपण पुढील कार्यक्रमास सुरुवात करूया. मंदिर सावदा यांच्यातर्फे कार सेवकांचा आपण आज स्वागत सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तर मी आपल्या आजचे कार्यक्रमाचे मान्यवर कारसेवक यांचं मी नाम घेतो. सर्वश्री श्री किरण अप्पाजी महेश, चंद्रकांत वामन भोलाणे, युवराज नामदेव महाजन, राजेंद्र प्रल्हाद पाटील हल्ली मुक्काम अहमदाबाद, धनंजय वासुदेव चौधरी, मिलिंद सुरेश पाटील, नारायण बोर्डे रोझोदा, मिलिंद अरुण कोरे, श्रीयुत बना मिस्त्री, गजानन भार्गव, डॉक्टर अतुल गुणवंतराव सरोदे, श्रीयुत संजय लक्ष्मण चौधरी. तर आपले हे जे कार सत्कारार्थी जे कारसेवक आहेत त्यांचं मी सुरुवातीला शब्दसुमनांनी स्वागत करतो. धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
तुम्ही बाजूला जा.
रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. बोला प्रभु रामचंद्र भगवान की जय.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम. कार्यक्रमाचं थोडक्यात प्रस्ताव. कार सेवा. कार सेवा म्हणजे काय आणि कार सेवक कोणाला म्हणायचं? तर बंधूंनो, कार सेवा म्हणजे निस्वार्थपणे धर्म रक्षणासाठी केलेली सेवा म्हणजे कार सेवा. आणि निस्वार्थपणे व कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता कार सेवा. सन 1984 मध्ये अमृतसर मधील झालेल्या ऑपरेशन ब्ल्यू स्टार नंतर सुवर्ण मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी
श्री रामजन्मभूमी मुक्त करण्यात हिंदूंना यश मिळाले आणि आता अयोध्या येथे भव्य श्री राम मंदिर उभे राहिले आहे. आज 22 जानेवारी 2024 श्री राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सहस्त्र साधू संत महंत मंदिरासाठी लढलेले कारसेवक आदींच्या उपस्थितीत दिवाळीच्या स्वरूपात साजरा केला जातो आहे व संपूर्ण देशात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळते आहे. म्हणूनच प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर श्री प्रभू रामाच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता व्यक्त व्हावी, तसेच ज्या कारसेवकांनी त्यांच्या प्राणांचे बलिदान देऊन श्री रामजन्मभूमी मुक्त केली त्यांच्याप्रतीही कृतज्ञता व्यक्त करायला हवी. म्हणून सर्वत्र रामरक्षा पठण, रामनाम संकीर्तन अभियान राबविले गेले. अशा वेळेस आपण या कारसेवकांचे बलिदान आणि त्यांचं योगदान विसरता कामा नये.
कारसेवकों का बलिदान याद रखेगा हिंदुस्तान हे नारे आठवतात. राम लल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, बच्चा बच्चा राम का, जन्मभूमि के काम का, सौगंध राम की खाते हैं, मंदिर वही बनाएंगे, असा जयघोष करणारे वीर कोण होते? हे दुसरे तिसरे कोणी नाही तर आपले कारसेवक होते. त्यातील काही कारसेवक खूप हाल अपेष्टा, यातना सहन करून अयोध्येतून परत आले. पण या सगळ्यांमध्ये आपण कोठारी बंधूंना विसरू शकत नाही व ते आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचा आपण येथे सत्कार करणार आहोत. 2 नोव्हेंबर हा दिवस कारसेवक बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. तर 6 डिसेंबर 1992 हा दिवस अयोध्येच्या इतिहासात ऐतिहासिक दिवस म्हणून नोंदला गेला. याच दिवशी ठीक 31 वर्षापूर्वी देशभरातील सर्व कारसेवकांनी आपल्या सेवेला सुरुवात केली. कारसेवक म्हणजे काय, तर भारतातील जास्तीत जास्त कार्य धर्माला जोडून केले जाते. धार्मिक कार्यासाठी निस्वार्थी आणि निशुल्क सेवा करणाऱ्या व्यक्ती, तसेच विश्व हिंदू परिषद, शिवसेना, भाजपा व इतर अन्य संस्थांद्वारा राम मंदिर बनवण्यासाठी जे लोक स्वयंसेवक म्हणून जाऊन आले, आपले योगदान देऊन आले व तेथून सकुशल वापस आले, रामलल्लाला अस्थायी स्वरूपात ते तेथे सोडून आले. स्थायी मंदिराचे रूपांतर आज त्याच अस्थायी मंदिराचे स्थायी मंदिरामध्ये अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना होते आहे. त्यामुळे आपले कारसेवकही प्रसन्न झाले आहेत व त्यांचे ऊर आजही तेवढेच भरून आले आहे. आपण सत्कार करूया. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या मंदिराचे श्री मुरलीधर लक्ष्मण नम्र यांना विनंती करते की त्यांनी यथोचित त्यांचा सत्कार करावा.
सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व राम भक्तांना माझ्याकडनं नमस्कार. आज जसा अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे, ते आपल्या सर्वांसाठी वैभवाची गोष्ट आहे. तसंच आपल्या सावद्यामध्ये जे श्रीराम मंदिर आहे त्याची परंपरा फार जुनी आहे. अगदी 200 वर्ष आधी या मंदिराची स्थापना झालेली आहे. परशुराम महाराज यांनी या मंदिराची आपली स्थापना केली. 1856 साली त्यांच्या मृत्यूपश्चात हरी महाराज यांनी या मंदिराची धुरा आपल्या हाती घेतली. ती 1982 पर्यंत त्यांनी सफलतेने ती पेलली. त्यानंतर वामन महाराज यांनी या मंदिराची जबाबदारी सांभाळली आणि रामाची सेवा केली. 1921 साली पर्यंत ते होते.
त्यानंतर नाना महाराज यांनी मग इथली गादी सांभाळली आणि रामाची सेवा केली. त्यांची ही जी हे होती 1968 पर्यंत त्यांनी ही सेवा केली. त्यानंतर माझे आजोबा लक्ष्मण शास्त्री नम्र यांनी मग रामाची सेवा 1980 या सालापर्यंत केली आणि त्यानंतर माझे वडील मुरलीधर लक्ष्मण नम्र हे आजपर्यंत रामाची सेवेमध्ये लीन आहे. आपल्या मंदिराची जी प्रथा आहे त्याच्यामध्ये ही वैभवाची गोष्ट आहे की दरवर्षी राम जन्माचा जो सोहळा आहे तो अगदी शांततेपूर्वक आपल्या इथे झालेला आहे. त्यानंतर पालखी सोहळा आणि कीर्तन सोहळा हे सुद्धा त्या दिवशी आपण यशस्वीरित्या आजपर्यंत करत आलेलो आहोत. आणि आपल्या सगळ्यांचा सहयोग असेल तर पुढील अनेक वर्ष आपण असाच या रीतीने हा सोहळा करत राहू अशी मी आशा करतो. आणि मी सर्वांची वंदन करतो आणि सूत्र परत आपलं आवाज.
कस्तूरी वेष्टितो विजयते गो कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. सांगायला नको, हे आज आपल्या अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या गावातील स्थानिक ग्रामस्थ कारसेवक म्हणून आपण त्यांचा सत्कार सोहळा करत आहोत. आपल्या अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या गावातील स्थानिक ग्रामस्थ कारसेवक म्हणून आपण त्यांचा सत्कार सोहळा करत आहोत. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः. टाळ्या आपण विसरत आहात, वारंवार सूचना द्यावी लागते.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला प्रभु रामचंद्र भगवान की जय. बोलो प्रभु रामचंद्र भगवान की जय. या, काका.
यांचा सत्कार श्री अरुण गोटे करीत आहे. टाळ्यांचा गजरात. सियावर रामचंद्र की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान की जय. जय श्रीराम. बोला सियावर रामचंद्र की जय. धैर्यास तुमच्या आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. बुद्धीच्या जोडीला तत्वांची ओढ आहे, बुद्धीच्या जोडीला तत्वांची ओढ आहे. उत्तमाच्या ध्यासाला उदत्तीची आस आहे. तुमचा गौरव करण्यासाठीच, तुमचा गौरव करण्यासाठी आज सत्काराची आरास आहे, आज सत्काराची आरास आहे.
चला चला.
बाजूला व्हा, बाजूला.
बाकीच्या बाजूला सारखा समोर.
इकडे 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 पहा.
अरे तुम्ही नाही का बोलायला?
हा, बस बस, इकडे पहा.
चला.
बाळा. ए, बाळा.
चला.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम की जय.
मंदिरात जाऊ.
सियावर रामचंद्र की जय. पवन सूत हनुमान की जय.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हा, हे फोटो काढ. ए, हा, मागे सगळं 2 मिनिटं. सर्व सर्व इकडे बा. बाळू इकडे पाय. हे बाय, यांच्याकडे हा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.